आपण पाहत आहात ग्रामीण महाराष्ट्र न्यूज. इंदापूर परिसरामध्ये ढगफुटी, एकाच दिवसात 166 मिलीमीटर पावसाची नोंद. सर्व शहरातील विविध भागात पाणी, ऐतिहासिक वास्तू गेल्या पाण्याखाली. ग्रामदैवत इंद्रेश्वर मंदिर, सिद्धेश्वर मंदिर या परिसरामध्ये पाणी साठलेलं असून या मंदिरात पाणी गेलेलं आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शहरात पाण्याच्या पूरपरिस्थितीची पाहणी करून लोकांना दिलासा दिलेला आहे. याबाबत हर्षवर्धन पाटील यांनी गावातील नागरिकांना भेटून दिलासा दिला आणि पूरजन्य परिस्थितीची नुकतीच पाहणी करून प्रशासनाला तातडीने उपाययोजनाच्या सूचना दिलेल्या आहेत. नुकत्याच झालेल्या संततधार पावसामुळे इंदापूर परिसरामध्ये पावसाने हाहाकार माजलेला आहे. शहरातील सकल भागामध्ये पाणी साठलेले असून अनेक भागात पाणी साठल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या परिसरात पाणी साठले असल्यामुळे या परिसरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी याबाबत आढावा घेऊन लोकांना दिलासा दिला आणि भागात जाऊन स्वतः पाहणी केलेली आहे. यामध्ये आंबेडकर नगर, वडार गल्ली, अण्णाभाऊ साठे नगर, नागरी वस्तीमध्ये प्रचंड पाणी साठल्यामुळं लोकांना खूप मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सगळ्यात मोठा हा पाऊस झालेला असून इंदापूरमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. इंदापूरवरून दीपक खिलारे, ग्रामीण महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी.